दक्षिण सोलापूर दोनशे एक्कावन्न प्रहार जनपक्ष जन जनशक्ती पक्ष व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री बाबा मिस्त्री मौलाली बाशुमिया सय्यद यांचं चिन्ह आहे बॅट. नऊ नंबरच्या समोर बॅटचे चिन्ह वर मारून तमाम दक्षिणच्या जनतेला मी आवाहन करतो की एक सच्चा समाजसेवक, रुग्णसेवक, आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणारा रुग्णसेवक अशा पद्धतीने काम करतोय की ते कुणाचं जात बघत नाही, पात बघत नाही, सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता, सामान्यचं नेतृत्व. सध्याची लढाई अशी झाली आहे की बलाढ्य व्यक्ती, बला गर्भश्रीमंताविरुद्ध गरीब समाजसेवक, रुग्णसेवकाची लढाई आहे. त्या लढाईमध्ये मी तमाम दक्षिणच्या जनतेला आवाहन करतो की भरघोस मताने निवडून देऊन थोर गरीब जनतेला न्याय देणाऱ्या माणसाला आपण विधानसभेत आपले आवाज म्हणून पाठवावी अशी मी आपल्या दक्षिणच्या जनतेला विनंती करतो.